हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत फणसापासून शिरा. पाहू शकता, फणसाच्या गरापासून शिरा बनवलेला आहे. हा एकदम मस्त लागतो. मला कमेंट आली होती की शिऱ्याची रेसिपी करून पाठवा, तुम्ही रेसिपी टाका यूट्यूबला, म्हणून मी ही शिऱ्याची रेसिपी बनवून टाकत आहे. पाहू शकता, एकदम मस्त असा शिरा लागतो. तुम्ही नक्की करून बघा. आता फणसाचं सीझन आहे, त्यामुळं मी आता वेगळं काहीतरी म्हणून फणसाचा शिरा बनवला आहे. हे पहा, या प्रकारे आपल्याला गरं काढून घ्यायचे आहेत फणसामधले व फणस आपल्याला कट करून घ्यायचा आहे छोट्या छोट्या आकारामध्ये. एकदम मस्त लागतो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, पण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब पण करा. पाहू शकता, मी एक बाजूला फणस कट करून घेतला आहे. हे पहा, एक वाटीभर फणस कट करून मी घेतला आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं मी साहित्य दाखवणार आहे. असं छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यातलं बी वेगळं करून फणस कट करून घेतलं आहे. एक वाटी जर फणसाचा गर असेल तर अर्धी वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे. एक वाटीच रवा घ्यायचा आहे व एक वाटी साखर घ्यायची आहे. विलायची ही पाहू शकता, टेचून घेतलेली विलायची आहे ही, म्हणजे वाटून घ्यायची आहे आपल्याला विलायची. काजू, बदाम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. हे पहा, या पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला सगळं. कढई एक साईडला गरम करायला ठेवली आहे, एक साईडला मी पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. एक वाटी रवा जर करत असेल तर मी तर दुप्पट पाणी ठेवायचं. 1.5 वाटी लागतं, पण लागेल तसं आपण पाणी ओतणार आहोत. हे पाहू शकता, तूप टाकून घेतलं आहे. एक वाटी रवा असेल तर तुम्ही अर्धा वाटी तूप वापरा. एकदम मस्त लागतो साजूक तुपातला रवा शिरा, तुम्ही नक्की बनवून बघा. तूप गरम झालं की आपण त्यात रवा भाजून घेणार आहोत. रवा आपल्याला खूप लाल पण भाजायचा नाही आहे. एक 5 मिनिट मिडियम गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे व बारीक गॅसवर परत 5 मिनिट भाजून घ्यायचा आहे रवा. सारखा आपल्याला हलवत राहायचा आहे मिडियम गॅसवर ठेवल्यावर. खाली आपला रवा लागला नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एकदम मस्त असा रवा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. रवा भाजला आहे, एकदम मस्त वास सुटला आहे रव्याचा भाजलेला. त्यात आपण जे फणसाचे गरं कट करून ठेवले होते ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. खूप लाल रवा भाजायचा नाही, थोडासा कलर सोनेरी यायला चालू झाला की आपण त्याच्यात लगेच फणसाचे गरे टाकून घेणार आहोत. गरे आपल्याला 1-2 मिनिट चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मिडियमच गॅस ठेवायचा आहे, खाली लागू नये म्हणून आपल्याला सारखं हलवतच राहायचं आहे त्या रव्याला. आता मिक्स झाला आहे, पाहू शकता तुम्ही. एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, 2 वाट्या पाणी ठेवलं आहे. थोडं थोडं करून आपण त्या रव्यामध्ये ओतून घेणार आहोत.
हे पाहू शकता, मिक्स करून घ्यायचं आहे व रव्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला ओतून घ्यायचं आहे. एक हाताने पाणी ओतायचं व दुसऱ्या हाताने रवा हलवत राहायचा आहे. म्हणजे या प्रकारे आपण जर शिरा बनवला तर गुठळ्या अजिबात होत नाहीत व एकदम रवा सुट्टा सुट्टा पण होतो शिरा. पाहू शकता, थोडं थोडं पाणी करून ओतत आहे मी. मला 1.5 वाटी पाणी लागलं आहे. तुमच्याकडे जर जाड रवा घेतला असेल, मी मीडियम रवा घेतला आहे. जाड रवा घेतला तर 2 वाट्या पाणी लागतं 1 वाटी रव्यासाठी. चांगला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, उलटण्याच्या साहाय्याने या अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं पाणी राहिलेलं ते पण ओतून घेतलं आहे मी. 1.5 वाटीच पाणी लागलं आहे मला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं व झाकण ठेवायचं आहे आपल्याला व 1 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आपण वाफ काढून घेत आहोत तोपर्यंत एक चिमूटभर केशरी कलर घेतला आहे मी. त्यात थोडंसं एक चमचाभर पाणी टाकलं आहे व मिक्स करून घ्यायचं आहे केशरी कलर. 1 मिनिट झाला आहे. हे पहा, आहा काय मस्त वास सुटला आहे, एकदम मस्त होतो फणसाचा गऱ्याचा शिरा. तुम्ही नक्की बनवून बघा. हे पहा, एक वाफ काढून झाली आहे व आपला सुट्टा सुट्टा दिसत आहे आता सध्या. पण आपण त्यात साखर टाकून घेणार आहोत. 1 वाटी रव्यासाठी मी 1 वाटी साखर टाकत आहे. साखर टाकून झाली की आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे साखर. हे पहा, माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक पण करत जा माझ्या व्हिडिओला. पाहू शकता, एकदम मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. साजूक तुपा शिरा बनवलेला आहे, त्यामुळे घरभर वास पसरला आहे. पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला खूप सुट्टा सुट्टा हवा असेल तर तुम्ही एकदम कमी पाणी वापरलं की सुट्टा सुट्टा रवा एकदम शिरा एकदम तयार होतो. हे पहा, मी साखर मिक्स करून घेतली आहे. पाहू शकता तुम्ही, फक्त आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. खाली आपला रवा चिटकला नाही पाहिजे, या पद्धतीने आपल्याला सारखा हलवत राहायचं आहे. पाहू शकता, असाच पण तुम्ही खाऊ शकता. कलर नाही टाकला तरी चालणार आहे, पण मी कलर टाकत आहे कारण माझ्या मुलाला कलर घातलेला शिरा आवडतो, म्हणून मी यात कलर टाकणार आहे. म्हणून केशरी कलर मी चमचावर पाण्यात हे करून ठेवला होता मिक्स करून, ते आपल्याला या स्टेपला ओतून घ्यायचं आहे व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कलर टाकल्यानंतर पाहू शकता तुम्ही कसला मस्त शिरा दिसत आहे.
या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कलर आपला छान असा मिक्स झाला आहे. आपल्याला शिऱ्याला चमक येण्यासाठी अजून मी 2 चमचे तूप घालत आहे ह्याच्यात शिऱ्यामध्ये. शिऱ्याला वरतून 2-3 चमचे तूप टाकलं की एकदम मस्त असा कलर येतो. अर्धी वाटी तूप घेतलं होतं मी, त्यातलं अर्ध सुरुवातीला ओतलं व अर्ध नंतर घालायचं आहे आपल्याला. पाहू शकता चमक आली आहे आपल्या शिऱ्याला. यात आपण जे काजू, बदाम व विलायची घेतली होती ते आपण घालून घेणार आहोत शिऱ्यामध्ये. विलायची वगैरे घातल्यानंतर आपल्याला अजून एक वेळा मिक्स करून घ्यायचा आहे शिरा. एकदम मस्त होतो. या पद्धतीने तुम्ही नक्की शिरा बनवून बघा. पाहू शकता तयार आहे आपला शिरा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पाहू शकता एकदम मस्त अशी चमक आली आहे शिऱ्याला. तुम्ही माझे व्हिडिओ सारखे बघता त्यामुळे धन्यवाद. सबस्क्राईब करा.